आज संपूर्ण देशामध्ये संविधान दिन साजरा होतोय आणि साधारण 75 वर्ष पूर्ण होत आहेत या दिवसाला. राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कर्तृत्वानं या भारतीय लोकशाहीला मूर्तिमंत स्वरूप देण्याचं काम खऱ्या अर्थाने त्यांनी आपल्या जीवनक्रमामध्ये केलं. आणि आम्हाला आनंद आहे की आज आदरणीय अजितदादांच्या सांगण्यावरून आज या ठिकाणी संविधानाचं वाचन देखील या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. संविधानाच्या माध्यमातून सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन जाण्याचं काम आपण आपल्या जीवनक्रमामध्ये करायला पाहिजे, हा संदेश या संविधानाच्या माध्यमातून सातत्याने केला. आणि या लोकशाहीमध्ये संसदीय लोकशाहीला मजबूत करण्याचं काम या संविधानाच्या माध्यमातूनच सातत्यानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या घटनेच्या माध्यमातून करण्यात येतं आणि हे ते इथून पुढच्या कालावधीमध्ये ते अखंडितपणे टिकून राहील. काही लोक संविधान बदलण्याची भाषा करत होते, परंतु त्यांना चोख उत्तर या विधानसभेच्या निमित्तानं या महाराष्ट्रामध्ये मिळालेलं आहे. संविधान बदलण्याचं काम या लोकशाहीमध्ये कोणी करू शकणार नाही. कुठलंही संघटन कितीही मोठं असलं तरी भारतीय लोकशाहीला मजबूत करण्याचं काम राजकीय जीवनामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना इथून पुढच्या कालावधीमध्ये करायला पाहिजे आणि सर्व समानतेचा संदेश या माध्यमातून दिला पाहिजे. सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जाण्याचं काम या लोकशाहीच्या माध्यमातून आपण करणं खूप गरजेचं आहे. आणि ज्यांनी या घटनेची निर्मिती केली त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मी मनापासून वंदन करतो. धन्यवाद.